म्हणती बाई ग, जवर लहान तवर माहेर. एकदा लहानची मोठी झाल्यानंतर आई वडील लग्न करून देतात आणि मुलगी सासर घरी नांदायला जाते. नांदायला गेल्यानंतर पुढे दिपाळीचा सण येतो. मग आई वडील सांगतात, बाळा जा तुझ्या बहिणीला मुळानी घेऊन ये, तिला आल्यानंतर तुझी बहीण तुला ओवळील. असं म्हणल्यानंतर त्या भावाच्या मनामध्ये मोठा आनंद होतो. भाऊ लाड लाड बहिणीला आणायला जातो. आणायला गेल्यानंतर सासर घरचे लोक जर चांगले असले आनंदाने त्या भावाबरोबर बहिणीला वाटी लावून देतात. आणि सासर घरचे लोक जर खट्याळ असले काहींना बोलायचा आसपेस राहत नाही, काही तोंडावरच बोलतात, अहो आमच्या घरी कामधंदे पडलेले, एवढे कामधंदे होऊ द्या नंतर मुलीला घेऊन जा, तोपर्यंत आम्ही मुलीला पाठवत नाही. आता हे शब्द भावाच्या कानावर पडतात, भावाच्या मनाला दुःख होतं. भाऊ म्हणतो, जवळ माझी बहीण माझ्या घरी होती, मला दर दिवाळीला.